नमस्कार, namaste maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या 288 जागाच्या निवडणुकाची मोर्चेबांधणी आता राज्यभरात जोमाने सुरू झालेली आहे. एकीकडे महायुतीच्या माध्यमातून जागा वाटपाचं समीकरण तिन्ही पक्षामध्ये सुरू असून दुसरीकडे महाविकास आघाडीच्या माध्यमातूनही जागा वाटप जवळपास निश्चित झाल्याचं माध्यमांमधून समोर येत आहे. 288 विधानसभा संख्या असलेल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आगामी काळामध्ये आता सर्वात जास्त जागा घेणारा कोणता पक्ष ठरणार याकडे महाराष्ट्रातील तमाम जनतेचं लक्ष लागून राहिलं आहे. एकतर एकीकडे ऑक्टोबर महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होणार असल्याचं यापूर्वी स्पष्ट झालं होतं, मात्र यामध्ये आता थोड्या उशिराने अगदी दिवाळीनंतर नोव्हेंबरमध्ये निवडणुका होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. जर ऑक्टोबरमध्ये निवडणुका झाल्या तर जेमतेम 50 ते 55 दिवसावरती निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, तर दुसरीकडे अगदी नोव्हेंबरमध्ये निवडणुका झाल्या तर 70 ते 80 दिवसापर्यंत निवडणुका होतील असं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. एकीकडे भारतीय जनता पक्षाने आता एक वेगळीच रणनीती अवलंबली असून यावेळेस कसल्याही परिस्थितीमध्ये कमीत कमी 125 जागा जिंकण्याचं उद्दिष्ट आता भारतीय जनता पक्षाने समोर ठेवलं आहे. यामध्ये 50 जागा तर आपण कसल्याही परिस्थितीमध्ये जिंकेल असा पूर्ण आत्मविश्वास भारतीय जनता पक्षाला आहे, तर दुसरीकडे उर्वरित 75 जागांसाठी वेगवेगळ्या नेत्यांच्या नेमणुका करून आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिशन 125 जागा जिंकण्याचं उद्दिष्ट भारतीय जनता पक्षाने ठेवून त्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्ष कामाला लागला आहे. दुसरीकडे काँग्रेस पक्षाने आपले अंतर्गत सर्वे करून घेतले असून यामध्ये काँग्रेस राज्यामध्ये <clears throat> 80 ते 85 जागा, तर शिवसेना 55 ते 60 जागा, तर राष्ट्रवादी काँग्रेस 45 ते 50 जागा जिंकणार असे सर्वे या ठिकाणी येत आहेत. तिन्ही पक्षांच्या या ठिकाणी जर विचार केला तर मुख्यमंत्री पदावरून या ठिकाणी काँग्रेसनेही आपला प्रबळ दावा या ठिकाणी दाखल केलेला आहे. दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानेही मुख्यमंत्री पदासाठी आपला दावा या ठिकाणी केलेला असतानाच जे महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आहेत शरद पवार यांनी मात्र याबाबत सावध भूमिका घेतलेली आहे. आगामी काळामध्ये त्यांनी आपले पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना बरोबर घेऊन राज्यामध्ये एक एक उमेदवार फिक्स करत मोर्चे बांधणीला जोरदार सुरुवात केलेली आहे. एकीकडे कोल्हापूरमधून समरजित घाटगेच्या रूपाने भारतीय जनता पक्षाला दणका दिल्यानंतर इंदापूर येथील ज्येष्ठ नेते आणि भारतीय जनता पक्षामधील दिग्गज असलेले हर्षवर्धन पाटील यांच्याबरोबर शरद पवारांची नुकतीच बैठकही संपन्न झाली आणि त्यांनाही आता आपल्याकडे खेचण्यासाठी त्यांनी जोरदार फिल्डिंग लावलेली आहे. दुसरीकडे महायुतीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली असताना त्याचबरोबर काही सर्वे या ठिकाणी आले असताना या ठिकाणी भारतीय जनता पक्ष 90 ते 95 जागा, तर एकनाथ शिंदे यांचा जो शिवसेना पक्ष आहे तो जेमतेम 30 ते 40 जागा, तर राष्ट्रवादी पक्ष जो अजित पवार यांचा आहे तो जेमतेम 15 ते 20 जागा जिंकेल, असे सर्वे या ठिकाणी आलेले आहेत. याच पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पक्षाने सावध भूमिका घेऊन कसल्याही परिस्थितीमध्ये 125 जागा जिंकण्याचं उद्दिष्ट या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे यांचा शिवसेना आणि राष्ट्रवादीचा फारसा जरी उपयोग नाही झाला तरी स्वतःच्या ताकदीवरती सर्वात मोठा पक्ष या ठिकाणी भारतीय जनता पक्ष निवडून येण्याच्या दृष्टिकोनातून व्यूहरचना आखताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवरती आगामी विधानसभेचा जो रणकंदन आहे ते मोठ्या प्रमाणावरती जुंपणार असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. एकीकडे अनेक सर्वेंमधून महाविकास आघाडीची मोठी ताकद या ठिकाणी दिसत असून 150 जागा जिंकण्याचं अनेक सर्वेंमधून दिसत असल्यामुळं महायुतीमधील सर्वच दिग्गज नेते मंडळी खडबडून जागी झाले असून कसल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र विधानसभेवरची सत्ता पुन्हा एकदा अबाधित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी वाटचाल सुरू केलेली आहे. आपणास काय वाटतं, महाराष्ट्र विधानसभेमध्ये कोणता पक्ष सर्वात जास्त जागा जिंकेल हे आपण कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर इतर कोणता पक्ष, जो इतर पाच पक्ष आहेत ते किती जागा जिंकतील, तसेच अपक्ष आणि छोटे पक्ष किती जागा जिंकतील हे आपण जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आम्ही जो नव्याने या ठिकाणी namaste maharashtra यूट्यूब चॅनल तयार केलेला आहे, आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आमचे थेट तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.